इथं या शकील भाई, तिकडं काय, इथं या की.
आज या ठिकाणी आपण सर्वजण इंदापूर शहरातील एक ऐतिहासिक अशा पक्षप्रवेशासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. या शहरातील शहा कुटुंबातील भरतशेठ शहा आणि त्यांचा मित्र परिवार आज अजितदादा आणि भरणे मामा यांच्यावर विश्वास ठेवून आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे. याचबरोबर आप्पासाहेब जगदाळे त्यांच्या नेतृत्वाखाली आज प्रवेश करत आहे. आज व्यासपीठावरील नावं काही घेत नाही. पक्षाचे अध्यक्ष कोकाटे साहेब, त्याचबरोबर ढवळे साहेब आणि माझा मित्र पोपट शिंदे यांनी मागच्या वेळेस मला पाडलं होतं. आज आपण सर्वजण, भरणे मामा तुम्ही अनेक प्रवेश घेतले असतील आप्पासाहेब, परंतु आज या इंदापूर तालुक्यातील एक असा प्रवेश आहे, दोन घराण्यातलं राजकीय मिलन आज या प्रवेशाच्या निमित्तानं होत आहे. एक भरणे कुटुंब आणि शहा कुटुंब या निश्चितपणे हे कुटुंब राजकारण करत करत समाजकारण करत करत निश्चितपणे या तालुक्याला नवी दिशा दिल्याशिवाय राहणार नाही. जाऊ मामा, सत्तर वर्ष एका कुटुंबाची आम्ही सेवा केली, तो काय विषय या ठिकाणी आम्ही काढणार नाही. परंतु आज तुम्ही भरत शेठ शहा आणि त्यांच्या परिवारावर जो विश्वास दाखवला आणि तीन नेत्याला एकत्र करण्यासाठी मजबूर केलं, त्याबद्दल सर्वांनी भरणे मामा आणि अजितदादांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आपण बघितलं की आता म्हणलो की एक ऐतिहासिक प्रवेश आहे. एक भरणे मामा तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही किंवा इथं बसलेल्या नेत्यांना सांगण्याची आवश्यकता नाही, युवकांना तर काही सांगण्याची गरजच नाही की भरत शेठ कसं कशा प्रकारचं नेतृत्व आहे. आज आपण राजकारण करत करत असतो, राजकारणामध्ये काय खोटं नाटक बोलायचं असतं, परंतु भरणे मामा जास्त वेळ तुमचा मी घेत नाही. नंतर सभेच्या टायमाला आपण बघू ते विरोधक काय करतात, आघाडी बिघाडी अभद्र युती काय चालली त्याच्यावर आपण बोलू. पण एक तुम्हाला गोष्ट सांगतो मामा की भरत शेठ शहा यांच्यावर जी प्रेम करणारा वर्ग आहे, त्या कुटुंबावर प्रेम करणारा वर्ग आहे, त्याला एक इतिहास आहे. प्रत्येक कुटुंबाला इतिहास असतो. आता कोणाचा इतिहास आम्ही ह्या ठिकाणी तपासणार नाही, त्या इतिहास आम्ही काय बोलणार नाही. परंतु आज पक्षप्रवेश आहे, आज वाईट वाटतं आम्हाला हे इतिहास सांगताना सुद्धा त्याची कदर केली गेली नाही. आज सगळ्यांनी त्या ठिकाणी एक माऊली उभा आहे, भरत शेठ शाह यांची माऊली त्या ठिकाणी बघते, त्यांना त्यांना माहिती आहे या कुटुंबाचं दुःख, त्या काय त्रास झाला. त्यांना मी नमन करतो. त्यांच्या एक ज्येष्ठ नागरिक त्यांच्या घरामध्ये गोकू शेठ यांच्या नंतर आज भरत शेठच्या बद्दल मी या ठिकाणी सांगणार आहे. एक गोष्ट असे, एक बादशाह असतो, पूर्वीच्या काळात बादशाह, आत्ताच्या काळात समजा नेते लोक. बादशाह दरबार असायचा पहिल्यांदा, त्या दरबारामध्ये एक गवई येतो गाणारा, नाद असायचा ना राजांना गाणे गाणारा, त्या ठिकाणी गाणं गा, गा, गायला सुरुवात करतो. राजा खुश, हे गाणं म्हणलं की राजा खुश, राजा बक्षीस देतो त्याला, हे घेते तुला दहा रुपये, आपलं दहा सोन्याच्या शिक्के, त्या काळात सोनं नाणं चालायचं. परत त्या खुश होतो का गाणारा मा, मामा, परत चांगला गायला लागतो, परत राजा खुश, परत घे जमीन घेतो म्हणतो तुला दोनशे एकर, परत राज गाणारा खुश, परत म्हणतो तुला हिरे जवाहरात, असं गात गात जातो. तिकडं गाणारा संगीतकार जो गायक असतो ते खुश, घरी जातो बिचारा, बायकोला मुलाला सांगतो की आपली गरिबी दूर झाली, आपल्याला आता आपली गरीब दलिद्री आपल्या फाटली. मग असं झालं, राजाने मला एवढं एवढं बक्षीस दिलं, मी असं असं गायलो, त्याची पावती मला मिळाली, मला बक्षीस मिळालं. मग महिना जातो, दोन महिने जाते, तीन महिने जातात, दरबारात ना काय बक्षीस देऊन कोण येत नाही मामा. मग एक दिवस वैतागून वैतागून दरबारात जातो परत, आणि दरबारात राजाला विचारतो, तुम्ही मला एवढं बक्षीस जाहीर केलं होतं आणि एवढं बक्षीस जाहीर करून तुम्ही मला एक रुपया दिला नाही, एक नाणं दिलं नाही. राजा चतुर, राजा हुशार, अरे याड आहे का म्हणतो तू, तू माझ्या कानाला खुश करत होता, मी तुझ्या कानाला खुश करत होतो, इथं घेण्या देण्याचं काय आलं मामा आप्पासाहेब. पण भरत शेठ शाह असे एकमेव नेतृत्व आहे, त्या तालुक्यानं बघितलेलं आहे, इंदापूर शहरातल्या युवकांनी बघितलेलं आहे. कुणीही कधी त्यांच्याकडे गेला, आर्थिक मदत असो, राजकीय कुठला संदर्भ असो, शैक्षणिक असो, आरोग्याच्या संदर्भात असो, कधी त्यांनी लोकांच्या कानाला खुश केलं नाही. बरोबर आहे, कानाला खुश करणारा नेता नाही आपला भरत शेठ.
भरत शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भरत शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज आपण सर्वजण आता इतिहासात जाण्याची आवश्यकता नाही, एक नवा इतिहास लिहिण्याच्या दृष्टीने भरणे मामा आणि शाह कुटुंब एकत्र आलेले आहे. मामा, तुम्ही अंकिताताई भाभी नगराध्यक्ष असताना, आता त्या काळामध्ये आम्ही विरोधात होतो, म्हणजे सत्ता विरोधकाची होती, परंतु भरणे मामांनी कुठलाही दुजाभाव न ठेवता या शहराला प्रचंड अशी मदत केली. नगराध्यक्ष कोणी बघितलं नाही, पण इंदापूर शहरावर त्यांचं भरणे मामांचं प्रेम आहे. करोडो रुपयाचा निधी इंदापूरला दिला. अंकिता भाभी शहाच्या नेतृत्वाखाली आणि भरणे मामाच्या पाठिंब्यावर, आता काय म्हणू मामा, दृश्य हात म्हणू का अदृश्य हात म्हणू, तर हा प्रचंड असा निधी मामाने अंकिता भाभींच्या दिला आणि त्यामुळेच आज इंदापूर शहर देश पातळीवर स्वच्छ स्वच्छतेच्या बाबतीत प्रथम एक क्रमांकाचं शहर आलं, शहर झालं. आज पाच वर्षापूर्वी म्हणजे कोविडच्या काळामध्ये सुद्धा मामा प्रत्येक मिटिंगला एक तुम्ही उत्तरदायित्व घेतलं होतं. बाकीचे नेते कुठं बसले ते माहित नाही, परंतु तुम्ही प्रत्यक्ष ग्राउंडमध्ये वाड्या वस्त्यावर आमच्या इंदापूर शहरामध्ये येत होता, मिटिंग घेत होता तहसीलदार साहेबांबरोबर. त्या प्रत्येक मिटिंगला अंकिताताई त्या ठिकाणी हजर असायच्या. आज तुम्ही आम्हाला राष्ट्रवादी प्र-, प्रवेश घेतला त्याबद्दल मी तुमचे पक्षाचे अजितदादांचे आभार मानतो. आणि अजितदादांबद्दल सांगायचं झालं तर आम्हाला अभिमान आहे आमच्या नेतृत्वाचा की अजितदादा एकदा आलते आणि तीनशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा निधी मला वाटतं शिरसुडी ते कुगाव या पूल बांधण्यासाठी ही दूरदृष्टी भरणे मामा तुमची आहे की माझं इंदापूर वाढणार आहे भविष्यामध्ये, त्या पुलामुळं तो जिल्हा आपल्याला जोडणार आहे. आणि विकास विकास करण्यासाठी तो पुलाचा इंदापूरचं मार्केट वाढणार आहे, रहदारी वाढणार आहे, लोक लोक या इंदापूर शहरामध्ये वाढणार आहे, व्यापार वाढणार आहे, बाजारपेठ आपली मोठी होणार आहे. अशा प्रकारचा दृष्टिकोन आदरणीय भरणे मामा तुमचा आहे. आज भरत शेठ शाह विषयी सांगायचं म्हणलं तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, त्या आर्थिक क्षेत्रातलं त्यांना नॉलेज आहे, सहकार क्षेत्रातलं नॉलेज आहे, नगरपालिका त्यांनी चांगल्या प्रकारचे चालवलेले. या इंदापूर शहरामध्ये प्रत्येक जाती धर्माचा युवक त्यांच्याशी जोडलेला आहे. इंदापूरमध्ये कुठलाही असा एक भाग नसेल की त्या भागामधला कुठलाही माणूस त्यांच्या जवळ आलेला नाही आणि काहीतरी काम करून गेलेला गेलेला नाही. अशा प्रकारचं नेतृत्व आज इंदापूर शहरामध्ये आहे. आदरणीय मामा, तुम्ही आणि आज इंदापूर शहरामध्ये जो विश्वास आदरणीय भरत शेठ शाह यांच्यावर दाखवला तो निश्चितपणे आम्ही नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज निवडणूक आलेली आहे मामा, तुमची ताकद, अजितदादाची ताकद, त्याचबरोबर आप्पासाहेबांची ताकद आणि भरणे भरत शेठ यांची ताकद यांना भिवून आज अभद्र अशी आघाडी या इंदापूर शहरामध्ये निर्माण झालेली आहे आणि ती नेस्तनाबूत करण्याचं काम निश्चितपणे भरणे मामा तुमच्या नेतृत्वाखाली भरत शेठ शाह आणि त्यांचा परिवार केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची ग्वाही मी या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा भरणे मामा, अजितदादा पवार साहेब, तुम्ही आम्हाला जो पक्ष प्रवेश दिला तो निश्चितपणे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शहरामध्ये, या पंचक्रोशीमध्ये, तालुक्यामध्ये एक नंबरचा कसा होईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत राहू. तुमच्या कुटुंबामध्ये आम्ही आलेलो आहोत. आप्पासाहेब, तुम्ही भरणे मामा यांनी आम्हाला सांभाळून घ्यावं. कुटुंबामध्ये आपण सर्वजण एक सदस्य एक दिलाने यापुढे का राहू. येणाऱ्या कुठल्याही संकटाला, कुठल्याही कामाला, निवडणुकीला, प्रचाराला प्रत्येक ठिकाणी आपण एकत्र लढू. आणि भरणे मामा एक विश्वास देतो की जी तुम्ही निर्णय घेतलेला आहे त्या विश्वासाला आम्ही कुठलीही बाधा याला देणार नाही, अशा प्रकारची एक ग्वाही या ठिकाणी देतो. सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.